अकोला महानगरपालिकेने गणेशोत्सवासाठी सर्व सार्वजनिक मंडळांना सोपे परवाने मिळवण्यासाठी एक खिडकी योजना सुरू केली आहे. 18 ऑगस्ट 2025 पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुख्य सभागृहात कार्यालयीन वेळेत संबंधित परवाने एकाच ठिकाणी मिळतील, प्रशासनाने आवाहन केले आहे. गणेशोत्सवाच्या संदर्भात मोठ्या प्रमाणावर होणाऱ्या परवानग्या प्रक्रियेत सुलभता आणण्यासाठी महानगरपालिकेने एक खिडकी योजना लागू करण्याची घोषणा केली आहे. मनपा आयुक्त व प्रशासक डॉक्टर सुनील लहाने यांच्या आदेशान्वये ही सुविधा 18 ऑगस्ट 2025 पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुख्य सभागृहात कार्यालयीन वेळेत कार्यरत होईल. या योजनेअंतर्गत सार्वजनिक गणेश मंडळांना मंडप परवानगी, महावितरणकडून विद्युत जोडणी परवाना, लाऊडस्पीकरसाठी पोलीस परवाना, रस्त्यालगत मंडपासाठी शहर वाहतूक विभागाची परवाना आणि अग्निशमन व बांधकाम विभागाच्या आवश्यक मंजुऱ्या यांसारख्या परवानग्या एका ठिकाणी मिळवता येतील. धर्मदाय आयुक्तांचे काही विशिष्ट विषय वेगळ्या प्रक्रियेनुसार हाताळले जातील. प्रशासनाचे म्हणणे आहे की यामुळे स्थानिक मंडळांना परवानगी मिळवण्याची प्रक्रिया सुलभ होऊन नियमानुसार व सुरक्षित पद्धतीने उत्सव साजरा करण्यास मदत होईल. मनपा व पोलीस प्रशासन यांनी सर्व गणेश मंडळांचे पदाधिकारी व प्रतिनिधींना विनंती केली आहे की त्यांनी या एक खिडकी सुविधेचा लाभ घेऊन पर्यावरणपूरक व नियमांचे पालन करणारा उत्सव आयोजित करावा. नगरपालिकेचे अधिकारी व संबंधित विभाग देखरेख व तांत्रिक चाचण्या करणार असून आवश्यक त्या सुरक्षात्मक उपाययोजनांबाबतही मार्गदर्शन केले जाईल. अधिक माहिती व परवान्यासाठी मंडळांनी दिलेल्या वेळेत मुख्य सभागृहाशी संपर्क साधावा, असे प्रशासनाने नमूद केले आहे.